Palghar जिल्ह्यातल्या बोईसर तारापूर औद्योगिक क्षेत्रातल्या प्लॉट नंबर 13मध्ये असलेल्या मेडली फार्मास्युटिकल कंपनीत वायू गळती होऊन 4 कामगारांचा मृत्यू झाल्याची घटना आज घडली. या घटनेत इतर 2 कामगारांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर बोईसरच्या शिंदे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असल्याची माहिती Palghar चे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी दिली आहे. पोलीस प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार आज संध्याकाळी 5 वाजताच्या दरम्यान मेडली फार्मा या कंपनीत अल्बेंडाझोल या केमिकलचं उत्पादन घेत असताना नायट्रोजन रिएक्शन टँकमध्ये गॅस गळती झाल्याने हा अपघात घडला. या गॅस गळतीमुळे कंपनीतील 6 कामगारांना बाधा झाली. त्यानंतर बोईसरमधल्या शिंदे हॉस्पिटलमध्ये त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं, जिथे 4 कामगारांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या घटनेत 43 वर्षीय कमलेश राव, 46 वर्षीय बंगाली ठाकूर, 31 वर्षीय धीरज प्रजापती आणि कमलेश यादव या 4 कामगारांचा मृत्यू झाला आहे. तर रोहन शिंदे आणि निलेश हाडळ या 2 कामगारांची प्रकृती चिंताजनक असून सध्या त्यांच्यावर शिंदे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्यांना ICUमध्ये ठेवण्यात आलं आहे.
सर, आज एक हादसा हुआ, उसमें कितने लोगों की जान गई, उसकी वजह क्या है, क्या बताएंगे इसकी जानकारी?
आज बोईसरमध्ये संध्याकाळी 5 वाजेच्या दरम्यान मेडले फार्मा या कंपनीमध्ये गॅस किंवा कुठल्या तरी केमिकलची गळती सदृश असा प्रकार होऊन त्यात 4 कंपनीचे कामगार हे मयत झाल्याची प्रथमदर्शनी माहिती समोर आली. त्वरित घटनास्थळी धाव घेतली असता असं कळालं की एक मेडले फार्मा या कंपनीमध्ये अल्बेंडाझोल नावाचं केमिकल तयार होतं. त्यामध्ये एक 6 कामगार ह्या सफोकेशन किंवा गॅस गळतीमुळे त्यांना तात्काळ शिंदे हॉस्पिटल बोईसर येथे हलवण्यात आलं आणि त्यानंतर त्यापैकी 4 कामगार नामे ते 4 मयत झाले आणि 2 अजूनही ICUमध्ये आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि पुढील तपास बोईसर पोलीस आणि बाकी यंत्रणा करत आहेत.
सर, प्राथमिक काय रिझन काय आला सर?
एकंदरीत सध्या तरी सध्या जे जखमी उपचार घेत आहेत त्यांच्या बोलण्यावरून असं दिसतंय की सफोकेशन हे एक सध्या तरी आपण कारण सांगू शकतो, पण बाकी कुठला गॅस किंवा काय ते आता तपासात निष्पन्न होईल.